जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलेले भारतीय अखिल भारतीय किसान सभा यांनी जो आंदोलनाचा इशारा दिलेला होता सतरा फेब्रुवारी रोजी, तर त्यानुसार मित्रांनो शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकोणीस फेब्रुवारीपासून ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि यापूर्वीसुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार तेवीसची जी रक्कम आहे बऱ्याच शेतकरी बांधवांना रक्कम दाखवत होती, अशांना ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली. कोणाला मध्य हंगाम परिस्थिती कुल परिस्थिती असेल किंवा मित्रांनो काढणी पश्चातची जी नुकसान भरपाई ती असो, अशी रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पीक विमा मिळाला किंवा मिळाला नाही किंवा मिळणार किंवा मिळणार नाही याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो तुम्हाला ही रक्कम आता जी कालपासून जी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे त्याचे काही इथं स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो, तर म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, अखिल भारतीय किसान सभा जोपर्यंत विमा भेटणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, शेतकऱ्यांचा निर्धार. विमा कंपनीच्या कार्यालयासमोर सतरा फेब्रुवारीपासून पीक विमा मिळेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन. तर मित्रांनो आता याचं परिणाम काय झालेला आहे म्हणजे पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि जो खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे यासाठी राज्य सरकारने निधी न दिल्यामुळे अजूनही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर मित्रांनो आता जो दोन हजार तेवीसचा जो खरीप पीक विमा आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचा जो रब्बी पीक विमा राहिलेला, फक्त ज्यांनी क्लेम केलेला होता अशांचा आणि ज्यांना लोकलाइज्ड म्हणजे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात किंवा मध जी वेगवेगळ्या परिस्थितीतून जो विमा आहे तो आता मिळायला सुरुवात झालेली. तर आता आपण या ठिकाणी विमा किती उपलब्ध झालेला आहे याची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता, dear customer payment of rupees या ठिकाणी ही रक्कम आहे आणि खाली जो अकाउंट नंबर आहे याची जी तारीख आपण आहे ती सुद्धा या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. तसंच दुसरं एक तुम्हाला या ठिकाणी मी मॅसेज दाखवतो. तर मित्रांनो या ठिकाणी दुसरा आहे, या ठिकाणी dear customer payment of rupees nineteen, तर मित्रांनो क्रेडिट your account आणि हा खाली या ठिकाणी याची तारीख पण बघू शकता मित्रांनो आणि याची जी वेळ आहे ती सुद्धा आपण बघू शकता. तर मित्रांनो शेतकरी पुत्राच्या संघर्षाला आणि लढ्याला यश मिळालेलं आहे आणि यामुळे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.